वाडा तालुक्यातील एका मेडिसिन बनवणाऱ्या कंपनीला आज दुपारच्या सुमारामध्ये भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. नेहरोली हद्दीतील मॅक्रोफियर या कंपनीमध्ये ही घटना घडली आहे. कंपनीतील ट्रान्सफॉर्मरला आग लागल्याने हा आगीचा भडका उडाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळते. आगीमुळे कंपनीतील मालमत्तेचीही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसते. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आल्याची माहिती मिळते.